नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आपण आता 2025 मध्ये पदार्पण करणार आहोत आणि 2024 मध्ये प्रत्येकाला काही ना काही अडचणी अडथळे आले असतील आणि मलाच का आणि मीच का असे बरेच प्रश्न सर्वांना पडतात. कोणाला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा अन्य कोणत्याही कामात अडथळे आले असतील तर आपल्याला आता 2025 मध्ये काही उपाय करून कामे कशी पुढे नेऊ शकतो किंवा आर्थिक स्थिती मजबूत होऊन लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपण कसा मिळवू शकतो ते पाहू आणि लक्ष्मी मातेचा निवास आपल्या घरात राहील ते पाहू. जर तुम्ही 2024 ची बेरीज केली तर 8 येते आणि 8 नंबर हा शनिदेवांचा आहे आणि आता 2025 म्हणजे 9 अंक येतो जो मंगळ ग्रह आहे. तर आज आपण काही वास्तू टिप्स पाहणार आहोत ज्यामुळे घरात सुख समृद्धी आणि वैभव येईल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. प्रथम आपण 2025 ची सुरुवात ही आपल्या घरापासून करूयात. आपले घर हे नेहमी स्वच्छ आणि सुंदर असावे. कुठे कचरा, जळमट हे दिसू नये म्हणून नवीन वर्षात पदार्पण करण्याआधी पूर्ण घराची स्वच्छता करून घ्यावी. नंतर तुम्ही आपले घरातील स्वयंपाकघर छान साफ करून घ्या, कारण आपली रोजची सुरुवात ही आपल्या स्वयंपाकघरातून होत असते आणि अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर प्रथम सकाळी उठून अंघोळ करून झाले की स्वयंपाकघरात आपल्या स्टोवला चालू करण्या अगोदर हळदी कुंकू अक्षता वाहा आणि नमस्कार करा. प्रथम दूध गरम करायला ठेवा. स्वयंपाक करताना मनात मंत्रोच्चार चालू ठेवा, सकारात्मक विचार चालू ठेवा, जेणेकरून जेवणामध्ये सात्विकता येते आणि जेवण रुचकरही होते आणि ते खाल्ल्याने सर्वांचे मनही प्रसन्न राहते. नंतर देवपूजा करावी. घरात घंटानाद हा नक्की करावा. देवाला रोज दोन्ही वेळेस कापूर ओवाळावा. स्वामींचे नामस्मरण करावे किंवा कोणतेही मंत्रोच्चार सतत चालू ठेवावे, जेणेकरून घरात प्रसन्न वातावरण राहते. घराच्या मुख्य दरवाजावर हळदी मिश्रित पाणी शिंपडा. समोर एक पंती लावा, ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता प्रवेश करीत नाही. तुळशीजवळ दोन्ही टायमाला दिवा लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या घरात जुन्या वस्तू, भंगार, रद्दी किंवा जुने फाटलेले कपडे आधी काढून टाकावे. यामुळे घरात खूप मोठा वास्तुदोष लागून आपल्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. तर अशा काही टिप्स तुम्ही करू शकता आणि याचा उपाय तुम्ही करा, जेणेकरून 2025 मध्ये पदार्पण करताना आपल्याला वास्तू टिप्सचा नक्कीच फायदा होऊन तुमच्या घरात लक्ष्मी मातेची भरभराटी होईल, सुखसमृद्धी येईल. श्री स्वामी समर्थ.